सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, Introduction to micro and macro economics. आधुनिक अर्थशास्त्राच्या मुख्य दोन शाखा आहेत. नंबर एक सूक्ष्म अर्थशास्त्र, नंबर दोन स्थूल अर्थशास्त्र. सूक्ष्म म्हणजे लहान किंवा दशलक्षावा भाग. ही संज्ञा मायक्रोस या ग्रीक शब्दापासून आलेली आहे आणि स्थूल म्हणजे मोठा ही संज्ञा मायक्रोस या ग्रीक शब्दापासून आलेली आहे. या शब्दाचा वापर एकोणीसशे तेहतीस मध्ये ओस्लो विद्यापीठातील नॉर्वेयन अर्थशास्त्रज्ञ रॅग्नर फ्रिश यांनी केला. तुम्हाला माहिती आहे का रॅग्नर फ्रिश हे कोण होते?